असा हा जनसमुदाय बघितल्यानंतर आणि आपल्या ज्या प्रमुख व्यक्ती आपल्याला लाभल्या, आपल्या आदित्य साहेब थोड्याच वेळात येत आहेत तिथे, पण ज्यांनी खरोखर जे संघर्ष केला, आज त्यांना किती ईडी असेल, किती त्यांना नोटीसी असतील, तो सगळा संघर्ष करून जी महिला आज आपल्या पुढे एवढ्या जोरात आपल्याला सांगते की मशाल का गरजेची आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे त्यांच्या नेतृत्वावर आपल्याला का पुढे जायचंय, त्या किशोरीताई ज्यावेळेस त्यांच्यावर इतकं संकट होतं, इतक्या केसेस चालू होत्या, काही कारण नसताना संजय राऊत सारखे 100 दिवस जेलमध्ये होते, केजरीवालांसारखे मुख्यमंत्र्यांना सुद्धा जेलमध्ये टाकण्यात आलं. त्यावेळेस तुम्ही लक्षात घ्या की किशोरीताई बोलल्या होत्या, झुकेगा नाही साला. झुकल्या नाही, झुकल्या नाही, संघर्ष करत राहिल्या. आणि अशा निष्ठावान सगळ्याच तुमच्या निष्ठावान सैनिकांना सलाम करते, भगवा सलाम करते. आज आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की 13 तारखेला आपल्याला मशालीचं बटन दाबून हे आपल्याला निवडणूक जिंकायचीच आहे, आपण जिंकलोच आहे असं आपण समजूया. पण गाफील राहता कामा नये, गाफील राहता कामा नये, कारण रात्र वैऱ्याची आहे आणि मशाल घेऊन आपण तो उषःकाल करायचा आहे. आणि याच आपण सगळ्यांना पाठ झाला असेल, कारण खेडोपाडी, गावी, वस्ती, जिकडे जिकडे आम्ही गेलो, प्रचाराच्या सभा घेतल्या, जिथे जिथे जनसमुदाय, त्यांना सगळ्यांना हेच प्रश्न विचारले, अरबी समुद्रात महाराजांचं स्मारक झालं का? झालं? मग 15 लाख रुपये आले? प्रत्येकाला मिळाले? गॅसचे भाव कमी झाले? ताई स्मृती इराणींनी सांगितलं होतं, बापरे 400 रुपयाचा गॅस, 400 रुपये म्हणजे खूप जास्त वाटत होते, आता 1100 1200 कमी आहे का? काय वाटतंय महिलांना? उद्धव बाळासाहेब ठाकरेंना साथ का द्यायची, इंडिया आघाडीला साथ का द्यायची आहे? कारण दूरदृष्टी. आदित्य साहेब आता येतील, ताईंना माहिती आहे की मुंबईचा चप्पा न चप्पा, प्रत्येक प्रोजेक्ट, प्रत्येक सगळे जे समस्या आहेत मुखोद्गत आहे आणि इतकं दूरदृष्टी असणारे कोस्टल रोड असेल किंवा दुसरे कुठलेही महत्वाचे प्रोजेक्ट असतील, पेंग्विन आणलं तरी पण त्यांना चिडवत जे होते त्याचाच आता महसूल इतका वाढलाय की दुसरे लोक मागतायत आम्हाला पण द्या. म्हणजे हा दूरदृष्टी मुलांना कसं बघायला मिळाले असते, पेंग्विन बघायला मिळाले असते का? आज राणीच्या बागेत जाऊन बघा किती गर्दी असते. हा दूरदृष्टिकोन असलेले नेते आपल्याला हवे. त्यामुळे आपण आले, त्यामुळे आपल्याला थोडा वेळ आहे, त्याच्यामुळे बोलता येत आहे की 13 तारखेच्या दिवशी आपल्याला मशाल या चिन्हावर बटन दाबून विजयी आपले संजोगजी वाघेरे यांना विजयी करायचे आहे. आणि तुम्हाला माहितीच आता ही लगबग चालू झाली आहे, म्हणजे साहेब येत आहे आणि साहेब येईपर्यंत बोलत राहायचंय. तर माझ्या महिला भगिनींना खरोखर मी धन्यवाद देईन की रात्री 10-11 वाजेपर्यंत सुद्धा बरोबरीने त्या पुरुषांच्या बरोबरीने खांद्याला खांदा लावून प्रत्येक वाडी वस्तीत प्रचार करत होत्या. महिला भगिनींसाठी मला वाटतं त्या जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, कारण त्यांची मेहनत खूप महत्त्वाची आहे. ताई म्हणतात तसं त्या किचनपर्यंत पोहोचू शकतात, महिलांना जाऊन सांगू शकतात. आपले अनेक प्रश्न आहेत, अनेक त्याच्यामध्ये प्रश्नोत्तरांचा आम्हाला एक उद्धव साहेबांनी एक लिस्ट दिली होती, त्याच्यापैकी काहीच प्रश्न आपण इथे आत्ता मांडले, कारण साहेबांची यायची वेळ झाली आहे. आपल्याला असे अनेक प्रश्न घरापर्यंत पोहोचवायचे आहेत. आता 3 दिवस राहिले आणि या 3 दिवसात सकाळ, दुपार, संध्याकाळ काही बघू नका, कारण उन्हातान्हात तुम्ही सगळे फिरत होतात ह्याची कल्पना मला देखील आहे. आणि ताई देखील आपल्यासाठी आज 3 दिवस इथे राहून आहेत आणि त्यात त्यांचं एकच लक्ष आहे की आपल्याला 13 तारखेला कुठल्याही प्रकारचा गैरप्रकार इथे होता कामा नये किंवा कुठल्याही प्रकारचं इथे कोणालाही आमिष दिली जाऊ नये, त्याच्यासाठी त्यांचं लक्ष असणार आहे. आणि आपण सगळे या विजयाचे साक्षीदार असणार आहोत. चिमणीची गोष्ट सगळ्यांनाच माहिती आहे, प्रत्येकाने माहिती आहे की आग लागली आणि चिमणी थोडं पाणी घेते तोंडात आणि जाऊन विझवते. ते म्हणते, काय वेडी तू, तुझी जीभ चोच केवढी, पाणी केवढं, ती आग केवढी, विजेल कशी? पण तिचं उत्तर छान होतं. तिने सांगितलं, ज्यावेळेस इतिहास लिहिला जाईल तेव्हा आग लावणाऱ्यांमध्ये नाही, आग विझवणाऱ्यांमध्ये माझं नाव घेतलं जाईल. आपल्याला तेच करायचंय, आपल्याला मशाल पेटवायची आहे, पेटवत ठेवायची आहे. आणि ही मशाल आपल्याला सगळ्यांना परत एकदा सांगते की 3 दिवस एकच चिन्ह समोर दिसलं पाहिजे, मशाल, मशाल आणि मशाल. अनेक आपण कर्जतमधली भरपूर कामं झाली आहेत ताई. एकच आता आपल्याला जे खासदार पाठवायचे आहेत संसदेत, त्यांच्याकडून आमची एकच अपेक्षा आहे ताई की सिनियर सिटीजनचे जे तिकीट बंद झाले, ज्यांना कन्सेशन मिळायचे, मुलांना कन्सेशन मिळायचे, ते कन्सेशन परत चालू व्हावे. कोविडमध्ये जे बंद झाले, जे थांबे बंद झाले एक्सप्रेसचे, ते थांबे सुद्धा परत चालू होणं अत्यंत आवश्यक आहे. कारण इथं खेडोपाड्यावरून अनेक जण एक्सप्रेसने येतात, मग त्यांना कधी कल्याणला कधी लोणावळ्याला उतरायला लागतं आणि परत पुढचा प्रवास रात्री पहाटे करायला लागतो. तर ते थांबे होणे गरजेचे. सिनियर सिटीजनचे मोठे आशीर्वाद मिळतील ज्यावेळेस त्यांना असे कन्सेशनचे तिकीट मिळतील, लहान मुलांचे असतील, विद्यार्थ्यांचे असतील, ते कन्सेशनचे तिकीट चालू करणे हे आपल्याला सगळ्यात मोठं एक आपल्या पुढे एक आव्हान आहे आणि ते करणं हे सेंट्रलचं काम असतं आणि त्याच्यासाठी आपले खासदार सक्षम असणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे आपण यापुढे संजोग वाघेरे पाटील यांनाच 13 तारखेला मशालीचं बटन दाबून निवडून द्याल एवढंच अपेक्षा व्यक्त करते आणि ते थांबते. जय हिंद. दोन दोन मिनिटं बोलायचे. तुमचा काही प्रश्न असेल तर ते पण आम्हाला सांगा, म्हणजे त्याच्यावर आपल्याला आदित्य साहेब उत्तरं देतील. आदित्य साहेब आल्या आल्या एकच विचारतील, आपली निशाणी. ते आल्या आल्या सुरू करतील, आपली निशाणी. आईला सांगा, ताईला सांगा, दादाला सांगा, भावांना सांगा. अशा पद्धतीने ते जोरदार घोषणांनी सुरुवात करतील आणि त्यांचा जोश तुम्ही बघाल. आज एवढा तरुण असं नेतृत्व आपल्याला लाभलंय आणि त्यांचे इतक्या म्हणजे अख्खा महाराष्ट्र त्यांनी पिंजून काढलाय आणि वेळोवेळी ते आपल्या वडिलांच्यासाठी करत असतात. अशा आदित्य साहेबांच्या कर्जत नगरीमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. जय हिंद, जय महाराष्ट्र.